नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृण हत्या झाली. या हत्येचे पडसाद जे आहे संसदेसह राज्याच्या हिवाळी अधिवेशनातही उमटले. सत्ताधारी पक्षाचे आमदार असतील किंवा विरोधी पक्षाचे आमदार असतील, सर्वांनीच या प्रकरणामध्ये दोषी असतील, जेही आरोपी असतील, ज्यांच्यावरती आरोप सिद्ध होतील अशांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केल्याचं पाहायला मिळालं. या प्रकरणी विधिमंडळामध्ये निवेदन देताना राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकाराची न्यायालयीन चौकशी होईल, त्याचबरोबर SIT मार्फत चौकशी होईल असे आदेश दिले आणि त्याच अनुषंगाने 3 दिवसापासून राज्यामध्ये जर पाहिलं बीडमध्ये मसाजोग गावामध्ये जाऊन सीआयडीचं पथक या प्रकरणाची तपासणी करतं, या प्रकरणाचे पुरावे गोळा करण्याचं काम करते आणि त्याच अनुषंगाने या प्रकरणामध्ये सध्या काय अपडेट्स आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आज या चर्चेमध्ये चर्चा करणार आहोत. या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहयोगी संकेत देशपांडे. संकेत, आपण जर पाहिलं तर सीआयडीचं पथक 3 दिवसापासून मसाजोगमध्ये दाखल झालेलं आहे, अधिकचा तपास करत आहे. नेमकं या प्रकरणामध्ये अपडेट काय आहेत आता?
राजरत्न, काल जर आपण पाहिलं तर बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वपक्षीय मोर्चाकारांची मांग जर आपण पाहिली, आपण काल त्याच्यावर प्राईम टाईम लाईव्हच्या माध्यमातूनही चर्चा केली की बीडमध्ये सर्वपक्षीयांचा हल्ला, कराडला पकडा आणि मुंडेंना हाकला असा सूर जो आहे तो या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. वाल्मिक कराड यांना तातडीने अटक व्हावी, वाल्मिक कराडला अटक जी आहे ती झाली पाहिजे, म्हणजे संतोष देशमुखांना जी आहे ती संतोष देशमुखांच्या केसमध्ये आणखीन कोण इन्व्हॉल्व आहे याबाबतची माहिती जी आहे ती माहिती मिळेल. या अनुषंगाने सीआयडीची पथकं जी आहेत ती आज तिसरा दिवस आहे मस्साजोग मध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सीआयडीच्या पथकांकडून राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असणारे राजेश्वर चव्हाण यांच्यापासून अगदी वाल्मिक कराडच्या बायकोपर्यंत सगळ्यांची सीआयडी इन्क्वायरी जी आहे ती झालेली आहे. या सीआयडी इन्क्वायरीच्या माध्यमातून वाल्मिक कराड कुठं आहे याचा शोध सीआयडीचं पथक घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. विष्णू चाटेची सुद्धा जो या प्रकरणातला आरोपी आहे त्याची देखील सीआयडी चौकशी जी आहे ती सीआयडी चौकशी झालेली आहे. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर राजरत्न आजचा सीआयडी चौकशीचा तिसरा दिवस आहे आणि आज सीआयडीच्या हाती एक मोठा धागादोरा जो आहे तो लागलेला आहे. या प्रकरणाच्या अनुषंगानं संतोष देशमुख यांना झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ हा सीआयडी पथकाच्या हाती लागलेला आहे. सीआयडीची 3 पथकं जी आहेत ती आता तैनात करण्यात आलेली आहेत. या प्रकरणी सीआयडी कडून एआयचा वापर जो आहे तो देखील केला जाणार असल्याचं समजतंय. यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे राजरत्न गृह विभाग आहे असे devendrafadnavis यांनीही या प्रकरणातले जे फरार आरोपी आहेत या फरार आरोपींची संपत्ती जप्त करावी, यासोबतच यांच्या शस्त्र परवाने आणि पिस्तुलांचे जे काही परवाने असतील हे सगळे परवाने रद्द करण्याचे आदेश देखील दिल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आपण जर पाहिलं बीडमध्ये जवळपास 2,000 ते 2,500 शस्त्र परवाने आहेत आणि जर पाहिलं तर अशी जी बातमी आहे आज सकाळी प्रसार माध्यमांशी बोलताना माढ्याचे जे आमदार आहेत उत्तम जानकर यांनी माहिती दिलेली आहे आणि जे जी लोक बंदुकीचं प्रदर्शन करतायत, ज्या पद्धतीने रील्स बनवतायत, त्यांचे जे आहे परवाने रद्द करा अशी थेट आदेशच त्यांनी राज्याच्या अर्थात बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना दिलेले आहेत. काय माहिती?
एकंदरीतच राजरत्न सीआयडी कडून चौकशी होताना पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला या प्रकरणातली सखोल निष्पक्षपाती चौकशी जी आहे ती देखील करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री आणि गृह विभाग ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडेही devendrafadnavis यांनी दिल्याची माहिती मिळते. यासोबतच राजरत्न सीआयडीच्या हातामध्ये एक नवीन पुरावा जो आहे तो आढळल्याचा पाहायला मिळतोय. मारहाणीचा व्हिडिओ ज्याप्रमाणे सीआयडीला मिळालेला आहे अगदी त्याप्रमाणेच जर आपण पाहिलं तर आरोपींचे मोबाईल फुटेजेस जे आहेत ते देखील सीआयडीला मिळाल्याचं पाहायला मिळतंय. आणि आरोपी जो विष्णू घुले आहे त्याच्या मोबाईल मधला जो व्हिडिओ आहे, सुदर्शन घुले जो आहे, विष्णू घुले राजरत्न जो अटकेत आहे त्याच्या मोबाईल मधला विष्णू चाटे ज्याला सीआयडीने पकडलेला आहे त्याच्या मोबाईल मधला व्हिडिओ जो आहे तो पोलिसांना मिळालेला आहे.
सुदर्शन, विष्णू चाटे,
आणि यासोबतच राजरत्न सुदर्शन घुले जो या प्रकरणातला तिसरा आरोपी आहे ज्याच्यावर खरं तर खंडणीचा गुन्हाही दाखल झालेला आहे आणि ज्याचं नाव संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्येही घेतलं जात आहे. तर हा मोबाईल देखील आता पोलिसांच्या हाती लागलेला आहे.
हा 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 खूप महत्वाचा पुरावा म्हणायला लागेल.
मिळालेली दुसरी धक्कादायक बातमी अशी आहे राजरत्न की जी काही माहिती सोर्सेसच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येते, सूत्रांकडून मिळणारी माहिती आहे की या मोबाईलवरून एका वरिष्ठ नेत्याला फोन केला गेलाय.
हे अत्यंत गंभीर आहे. जर या मोबाईलमधून, आरोपींच्या मोबाईलमधून जर वरिष्ठ नेत्याला फोन केला गेला असेल तर हा नेता कोण आहे याची सुद्धा चौकशी जी आहे ती सीआयडीचं पथक करेल संकेत. परंतु आपण बघतो की या प्रकरणामध्ये ज्याच्यावरती आरोप होत आहे, जो मास्टर माइंड आहे असं सांगितलं जाते, तो वाल्मिक कराड अजूनही फरार आहे, तो सापडत नाहीये. त्याच्या बाबतीत काय माहिती आहे?
राजरत्न सीआयडीची पथकं जी आहेत ती या प्रकरणाचा तपास करतायत आणि कुठेतरी ज्या काही बातम्या किंवा ज्या काही चर्चा होत आहेत त्या अनुषंगाने राजरत्न कर्नाटक आणि मध्य प्रदेशमध्ये ऊसतोड कामगारांच्या टोळ्या मोठ्या प्रमाणावर आहेत, त्यामुळे वाल्मिक कराड हा मध्य प्रदेशमध्ये असू शकतो असं बोललं जाते. कारण राजरत्न 9 डिसेंबरची ही घटना आहे. 10 डिसेंबरला वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. 10 डिसेंबर ते 15 डिसेंबर या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये वाल्मिक कराडच्या सोशल मीडिया अकाउंटवरून, त्याचं जे सोशल मीडिया अकाउंट आहे त्याच्यावरून काही फोटोज पोस्ट झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला फोटो आहे महाकाल उज्जैनचा. त्यामुळे हा वाल्मिक कराड जो आहे तो आणि त्यानंतर म्हणजे 15 तारखेनंतरच वाल्मिक कराडचा त्याचे सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट नाहीये किंवा त्याचा संपर्क होत नाही अशा बातम्या ज्या आहेत त्या येताना पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या प्राथमिक अंदाजानुसार वाल्मिक कराड मध्य प्रदेशात असल्याची चर्चा जी आहे ती सुरू झाली आहे. अर्थात आज पोलीस तपासाचा आणि आता सीआयडी तपासाचा भाग आहे, त्यामुळे सीआयडीच्या तपासामध्ये नेमकं काय समोर येतं हे पाहणं आता महत्वाचं आहे.
संकेत, जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड जो आहे, वाल्मिक कराड याचा मुख्य सूत्रधार आहे असं सगळेजण बीडमधील जनता सांगते. जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराड असेल किंवा सुदर्शन घुले असेल किंवा विष्णू चाटे या तिघांवर जे आहे खंडणीचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यामधले जे दोन आरोपी आहेत म्हणजे सुदर्शन घुले असेल किंवा विष्णू चाटे याच्यावरती खंडणी बरोबरच हत्येचा गुन्हा दाखल आहे. परंतु जर आपण पाहिलं तर यामधला जो सुदर्शन घुले आहे तो अद्यापही फरार आहे. त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना असेल किंवा सीआयडीच्या पथकाला अजूनही यश मिळालेलं नाही. परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं होतं की विरोधी पक्षनेते असणारे, विधान परिषदेचे विरोधी पक्ष असणारे
अंबादास दानवे
अंबादास दानवे यांनी असं म्हटलं होतं की हा वाल्मिक कराड नागपूरमध्येच आहे, परंतु अद्यापही वाल्मिक कराडवरती कोणाचा आशीर्वाद आहे हे अद्यापही काही कळत नाहीये.
आणि राजारत्न कालच्या मोर्चात धनंजय मुंडेंवर आरोप करताना बीडचे खासदार बजरंग सोनावणे असं देखील म्हटलेत की वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या घरी आहेत.
परंतु
त्यामुळे एकंदरीत या प्रकरणावरून राजकीय टीका टिप्पणी देखील होताना पाहायला मिळते.
जसं आपण पाहिलं, जसं तू आता सांगितलंस की ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे अर्थात वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेच्या घरी आहे अशी टीका टिप्पणी केली गेली, तर दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडे ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स झाली, प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना किंवा पत्रकारांशी संवाद साधताना धनंजय मुंडेंनी असं सांगितलं की जोही या प्रकरणामध्ये आरोपी असेल, ज्याच्यावरही गुन्हा सिद्ध होईल त्याला फाशीची शिक्षा द्या आणि हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये झाला. ज्या पद्धतीने विरोधक सांगतात की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा माणूस आहे, तो जवळचा आहे, तसं त्यांनी प्रसारमाध्यमांशी सांगितलं की हाच वाल्मिक कराड ज्याच्यावरती सुरेश धस आरोप करतायत तो सुरेश धस यांच्या सुद्धा जवळचा आहे. नेमकं या प्रकरणामध्ये पूर्णपणे राजकारण येते असं वाटतंय.
निश्चितच राजरत्न या सगळ्या प्रकरणावर जे आहे ते राज्याचं नाही तर देशाचं राजकारण जे आहे ते कुठेतरी ढवळून निघाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्राचं ज्यावेळी हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये 16 ते 21 डिसेंबर दरम्यान पार पडलं, या हिवाळी अधिवेशनाचं कामकाजाचं स्वरूप जर आपण राजरत्न पाहिलं तर 16ला अधिवेशन सुरू झालं, 16ला श्रद्धांजली ज्या आहेत त्या सदस्यांना दिल्या गेल्या आणि त्यानंतर 35,000 कोटीच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या झाल्या. विधानसभेचं कामकाज त्या ठिकाणी स्थगित झालं. 17 तारखेपासून जे पुन्हा अधिवेशनाचं दुसऱ्या दिवसापासूनचं जे कामकाज सुरू झालं, 17, 18, 19, 20 आणि 21 असे तब्बल 5 दिवस संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीत घडलेली दुर्दैवी घटना यावरच विधानसभेचं बहुतांश कामकाज झाल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधले तर 5 आमदार म्हणजे नमिता मुंदडा, सुरेश धस, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके आणि संदीप क्षीरसागर या 5 आमदारांनी तर अक्षरशः सभागृहात दणादून सोडलं होतं की संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंची सभागृहामध्ये कुठले स्टेटमेंट आलं नाही, मात्र सभागृहाच्या बाहेर त्यांनी संबंधित आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं सांगितलं. 1 तास 42 मिनिटात राज्याचे मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis विधानसभेला या सगळ्या प्रकरणावरून जे आहे त्या आरोप विरोधकांच्या
संकेत, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ज्यावेळी मसाजोगमध्ये बीडमध्ये सीआयडीचं पथक आलं होतं, तपास करत होतं, पहिलाच दिवस होता, त्यावेळी धनंजय मुंडे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला होते.
निश्चितच सागर बंगल्यावर जाऊन त्यांनी ती भेट घेतली. ही कुठली राजकीय भेट नाही असं धनंजय मुंडे म्हटले. त्याचा पुन्हा एकदा त्यांनी पुनरुच्चार केला की या प्रकरणातला जो कोणी आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा द्या. एकंदरीतच राजरत्न या प्रकरणाला कुठेतरी राजकीय वळण जे आहे ते दिलं जात असल्याचं देखील पाहायला मिळतं. मात्र राजरत्न या सगळ्या राजकीय नेत्यांची मागणी ही तीच आहे की संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे, संबंधित आरोपीला थेट फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
संकेत, काल जर आपण पाहिलं काल जर आपण पाहिलं तर बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, त्यांच्या कुटुंबियांना न्याय द्या या मागणीसाठी सर्व पक्षीय मोर्चा निघाल्याचं पाहायला मिळाले होतं. सर्वच नेत्यांनी मागणी केली की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्या. या मोर्चामध्ये जर पाहिलं तर संकेत, धनंजय मुंडे यांच्या विरोधात मोठी घोषणाबाजी झाल्याचं पाहायला मिळालं. तर परवाच्या दिवशी जर आपण पाहिलं तर लातूर जिल्ह्यातील रेणापूरमध्ये सुद्धा संतोष देशमुख यांच्या हत्यारांना फाशी द्या या मागणीसाठी मोर्चा निघाला. कुठेतरी एकंदरीत राज्य सरकारवरती दबाव वाढतोय असं वाटतंय का?
निश्चितच राजरत्न या सगळ्या प्रकारामुळे राज्य सरकारवर तर दबाव वाढतोच आहे, मात्र पोलीस प्रशासनावरही कुठेतरी दबाव वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे बीडचे तत्कालीन SP Avinash Bargal जे आहेत त्यांचे ते या प्रकरणामध्ये आहेत, मग त्यांची आहेत असा आरोप त्यांच्यावर केला जातो. मग त्यांची त्या ठिकाणाहून बदली जी आहे ती करण्यात आली. नवनीत कावत हे त्या ठिकाणी नवीन SP जे आहेत ते निर्वाचित करण्यात आले. सुरेश धसांपासून सगळेच आमदार त्या ठिकाणी नवनीत कावत यांची भेट घेऊन संतोष देशमुखांच्या परिवाराला जो आहे तो न्याय दिला जावा अशी मागणी करताना पाहायला मिळत आहेत. निश्चितच राज्याचं पोलीस प्रशासन असेल, राज्याचा गृह विभाग असेल आणि राज्याचं एकंदरीत सरकार असेल आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पूर्ण सरकार यांच्यावर या सगळ्या प्रकरणामुळे आता आरोपींना पकडण्यासाठीचा दबाव हा दिवसागणिक वाढताना पाहायला मिळतोय.
वाल्मिक कराड जो आहे तो की आता धनंजय मुंडेंनी ते नाकारलेलंच नाहीये. वाल्मिक कराड हा माझा जवळचा कार्यकर्ता आहे असं धनंजय मुंडेंनी स्पष्टपणे सांगितलंय. तर संकेत, तुला आठवत असेल तर पंकजा मुंडेंनी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की ज्याच्याशिवाय धनंजय मुंडेचं पान हलत नाही तो वाल्मिक कराड, असं थेटपणे भाजपाच्या नेते असणारे आता मंत्री आहेत त्या पंकजा मुंडेंनी सांगितलं होतं. परंतु काल ज्यावेळी बीडमध्ये हा मोर्चा निघाला की संतोष देशमुखच्या हत्यारांना फाशी द्या, ज्यांची हत्या केलेली आहे त्यांना फाशी द्या, त्यांच्या कुटुंबियांना न्याय द्या या मागणीसाठी सर्व पक्ष जो मोर्चा निघाला त्यामध्ये ज्यावेळी संतोष देशमुख यांच्या मुलीचं एक भाषण झालं, त्या भाषणाच्या सुरुवातीला त्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं की परवाच्या दिवशी जो आहे आभाळ आलं होतं, सूर्य उगवला नव्हता, आज सूर्य उगवला आहे, आभाळ नाहीये, परंतु मातीखाली गेलेला माझा बाप हा दिसणार नाहीये.
त्या ज्या मुलींनी हे जे वाक्य उच्चारलं होतं, सर्वजण त्या मोर्चामध्ये भावूक झाल्याचं हे पाहायला मिळालेलं होतं. परंतु आता खरं तर या प्रकरणावरून राजकारण होतंय, आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु या मुलीचे जे वडील आहेत संतोष देशमुख यांना न्याय मिळणार का? आता सीआयडीचं पथक कोणत्या अँगलनी तपास करणार आहे आणि या हत्येमागे जोही मुख्य सूत्रधार आहे त्याला अटक होणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक बातमीचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.